नमस्कार म्हटलं सर.
हा नमस्कार.
हा सर, तुम्ही ज्याप्रमाणे सांगितलेलं होतं की 29 तारखेला म्हणजे पाऊस गायब होणार आहे, आपण मागील अंदाजानुसार तर 29 सप्टेंबरला पाऊस गायब होणार आहे आणि तुम्ही त्याप्रमाणे झालेलं आहे सर आणि उघडीप देखील मिळालेली आहे. परंतु आता 4 ऑक्टोबरला पावसाची शक्यता सांगत आहे सर, तर नक्कीच कोणकोणत्या जिल्ह्यांना राहील आणि कसा पाऊस राहील, सोयाबीन काढणीत काही अडचण येईल का?
हो, थोडा हे होणार ना, विदर्भात पाऊस येणारच आहे.
हा सर.
पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ.
हो सर, कोणकोणत्या जिल्ह्यांना पाऊस राहू शकतो आणि कशा प्रकारे हा पाऊस राहू शकतो?
जास्त राहीन वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ.
हां सर.
त्याच्यानंतर अमरावती, अकोला, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी, बुलढाणा,
हां. हां सर.
बुलढाणा जिल्हा, त्याच्यानंतर इकडे जळगाव.
हां सर.
ह्या पट्ट्यामध्ये 4 तारखेपासून ते 7 तारखेपर्यंत पाऊस आहे.
हां सर. नक्कीच हा कशा स्वरूपाचा पाऊस राहू शकतो सर? हा मुसळधार का अतिमुसळधार का अतिवृष्टी?
मग फक्त तिकडं अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा आहे तर जोरात आहे तिकडं.
हां.
आणि अलीकडे अलीकडं रिमझिम येणार आहे मग.
हां सर, बरोबर. आणि मराठवाड्यात जर म्हणायचं म्हटलं सर, तर मराठवाडा असो, खानदेश असो, या भागात कसं राहील?
इकडं कमी राहणार आहे.
हां सर.
इकडं तुरळक तुरळक राहणार कुठं कुठं.
हां सर. नक्की सोयाबीन शेतकऱ्यांसाठी काय सांगाल सर तुम्ही म्हणजे या?
फक्त शेतकऱ्याला म्हणा 7 तारखेच्या नंतर काय होणार, धुई धुकी येणार आहे. 7च्या नंतर पाऊस कमी होणार आहे. 7च्या नंतर बऱ्याच महाराष्ट्रातून बऱ्याच भागातून पाऊस निघेल.
हां सर.
10ला बऱ्याच ठिकाणाहून जाईल आणि 15ला मात्र 15 ऑक्टोबरला राज्यातूनच बाहेर जाईल पाऊस.
15 ऑक्टोबरपासून.
तसं 7 पासूनच निघायला सुरुवात होणार आहे.
हां सर, नक्कीच. आता देखील म्हणजे सकाळी सकाळी आणि रात्री थंडी जाणवती थोडीफार आणि दवबिंदू देखील पडत आहे सर.
हो ना.
हां सर, नक्कीच. म्हणजे जवळपास सर असं म्हणता येईल की एवढं मोठं पावसाचं काही संकट नाही.
फक्त 4, 5, 6, 7चा थोडा पाऊस आहे. हे फक्त पूर्व विदर्भातच जास्त आहे.
हां. पूर्व विदर्भात.
पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ. आणि त्याच्यानंतर काय होणार आहे, इकडं परभणी जिल्ह्यात काही, जालना जिल्ह्यात तुरळक तुरळक कुठंतरी पडणार आहे, संभाजीनगरकडं.
हां.
मग इकडं धुळे जिल्ह्यात एक थोडा राहील, नंदुरबारकडे एक राहील, नाशिककडे एक थोडा पडेल.
हां. हां सर, नक्कीच सर.
लय मोठा नाही पडणार असा.
हां सर, नक्कीच सर. शेतकऱ्यांना मला हे अगोदर सांगायचं होतं, आपल्या रेकॉर्डिंग सुरू म्हणजे आपले जे होण्या अगोदर म्हणजे हवामान अंदाज विचारण्या अगोदर आपण नक्कीच सर या पावसाळ्यामध्ये शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचे अंदाज दिलेले आहेत सर. नक्कीच यामुळे शेतकऱ्यांना खूप मोठा फायदा झालेला आहे सर आणि त्यासाठी मी तुमचे आभार देखील मानतो सर. आणि नक्कीच शेतकरी तुमचे म्हणजे खूप आभारी आहेत सर आणि आम्हाला देखील यामुळे प्रोत्साहन भेटतं सर, शेतकऱ्यांच्या चांगले चांगले कमेंट्स येतात तर.
हो ना, शेतकऱ्याला म्हणा आता 7 तारखेच्या नंतर सुरू करा सोयाबीन काढायला, काय हरकत नाही.
हां सर, नक्कीच. आणि माझं देखील
यात आता या 4-5 दिवसात बी जमते आता 3, 4, 5, 6 तारखेला तर काढून काय करावं लागेल, दुपारच्या नंतर झाकून ठेवावं लागेल.
हा म्हणजे सोंगणीसाठी वेळ आहे समजा, मिळू शकतो यामध्ये, एवढा काही मोठ्या स्वरूपाचा पाऊस नाही.
हा, फक्त उगाच थोडं काय होणार आहे, येणार आहे, एवढा काय मोठा नाही, घाबरण्यासारखा तसा पाऊस काय नाही येणार.
हा, जवळपास 70 ते 80% निघून गेल्यासारखाच आहे समजा पाऊस.
हो.
हां हां सर. हां सर, चालेल सर. काही महत्त्वाचा काही आपण अंदाज दिलेला आहे तर नक्कीच थंडीला कधी सुरुवात होईल की याबाबत काही अंदाज?
थंडी तशी ना काही ठिकाणी ना 15 ऑक्टोबरच्या नंतर देखील थोडी थंडी जाणार सुरुवात होईल.
हां सर.
मग ती थंडी तशी वाढत वाढत जाईल आणि 2 ऑक्टोबर 2 नोव्हेंबरला म्हणजे खूप थंडी राहील.
हां सर, 2 नोव्हेंबर.
शेतकऱ्यांनी आता काय करायला पाहिजे, हे सोयाबीन निघायला की पेरणीची तयारी करायला पाहिजे.
हां सर, नक्की सर.
जमीन मग काय होते, हडकती जमीन.
हां सर.
जमीन हडकल्यानंतर पुन्हा उगवत नाही, हे होते प्रॉब्लेम होते. म्हणून रान काय होते, लय पाऊस पडलेला म्हणून निब्बर येतील.
हां सर, बरोबर. हां नक्कीच. आणि यावर्षी म्हणजे इनोवेट सोयाबीनबद्दल देखील सर अनेक शेतकऱ्यांमध्ये जागरूकता निर्माण झालेली आहे.
हो, चांगली येते, मला सुद्धा यंदा चांगली होईल.
हां, आणि शेतकऱ्यांची म्हणजे थेट संवाद साधून आणि त्या आपले कार्यक्रम ठेवून म्हणजे पाहणी कार्यक्रम ठेवून अनेक आपण पाहणी केलेली आहे सर सोयाबीनची.
हो ना, स्वतः प्रॅक्टिकली आपल्या शेतात होत आहे ना.
तर नक्कीच एक चांगला रिस्पॉन्स. हां सर, नक्कीच एक चांगला रिस्पॉन्स देखील आलेला दिसत आहे शेतकऱ्यांच्या सांगण्यावरून देखील अनुभवानुसार.
हो.
हां नक्कीच सर, पुढील वर्षी महाराष्ट्रातील अनेक शेतकरी वापरतील असं मला वाटतंय सर नक्कीच. आणि पुढील वर्षी ट्राय देखील करायला पाहिजेत, कारण की त्यातली एक जी अशी व्हेरायटी जी रोगास म्हणजे प्रतिकारक आहे अशी एक व्हेरायटी आहे, कारण की त्यावर केसाळ अशा प्रकारची लेअर असते सर, त्यामुळे त्याला रोग कमी येतोय.
हां. हो ना. हो ना.
हो सर, नक्कीच सर. चालेल सर, आपण नक्कीच पुढे देखील असाच अंदाज घेत जाऊ आणि पावसाळा देखील संपलेला असो परंतु वातावरणात कधीही कमी दाबाचा पट्टा निर्माण होऊ शकतो. तर नक्कीच आपले हवामान अंदाज शेतकऱ्यांना भेटत राहतील सर.
चालेल.
हो सर, चालेल सर.